पोराचा बर्थडे आलाय, काहीतरी गिफ्ट द्यावं लागणार आहे त्याला. फोनच करतो बाबाला. हॅलो, ते अरे कुठे आहे बाबा? अरे पोराचा बर्थडे आलाय, तू ऑफिसला ये बरं, बोलायचं तुला. हा ये लगेच.
बॉस, काय विषय?
अरे बस की. पोराचा बर्थडे आलाय, त्याला काय 2 दिवसांनी आहे.
म्हणजे आपल्या 2 दिवसांनी?
हा, त्याला काय करायचंय, त्याला गिफ्ट द्यायचंय.
हा.
काहीतरी गिफ्ट द्यावं त्याला. माझं असं म्हणणं आहे की त्याला एक त्याच्या नावावरती एक 4-5 एकर रान करायचंय.
करू, काय विषय नाही.
काहीतरी जुगाड करा.
करणार की बॉस, तुम्ही ना शब्द टाकला आणि मी नाही पाळला म्हणजे असं होईल का कधी?
बघा, मला उद्याच्या उद्या त्याचं सातबारा त्याच्या नावावरच पाहिजे. काही बी करा, पण मला एक 5 एकर पर्यंत पाहिजे.
किती एकर पाहिजे बस तुम्हाला? 5 एकर?
हा.
दिली तुम्हाला.
हा, चालतंय.
ठीक आहे, चालेल.
मला कळवलं की थोड्या वेळाने.
ओके.
हा.
काय अडचण?
2 दिवस आहेत मध्ये.
ओके, 2 दिवसाच्या आधी तुम्हाला अपडेट देतो.
चालतंय.
ओके.
हो हो.
हा भाऊ, बोला की.
अरे तुझ्याकडे काम आहे तो. ते बॉसच्या पोराचा बर्थडे येतो 1-2 दिवसांनी. ते बॉसची इच्छा आहे त्या पोराला जमीन द्यायची गिफ्ट म्हणून एक 5 एकर.
होय का?
हा हा, म्हणजे 1-2 दिवसात ते नियोजन लाव तेवढं 5 एकरचं.
बर बर.
ठीक आहे, चालतंय, मला उद्या सांग.
हा हा, चालतंय.
बॉस, काम झालंय आपलं.
झालंय का?
100%. एक शूटर आपल्याला असा भेटलाय ते आपलं 100% ना 1001% आपलं काम करणार.
हा. मला काय सांगायचं नाही, माझ्या मुलाचा 2 दिवसांनी बर्थडे आहे, त्याच्या नावावर जमीन झालीच पाहिजे, त्याला गिफ्ट द्यायचंय मला.
100%.
तुझ्या पद्धतीने कसं करायचं कर.
माझ्या पद्धतीने जरा काय करायचं करतो. 100% 2 दिवसांनी आपल्या पोराच्या नाव जमीन होणार.
ए कुठे आहे भाऊ? बरं थांब, तिथं आल्यावर बोलू मग, असं फोनवर नाही बोलता येणार. हा चालतंय, आलो थांब.
जिंदगानी एकटी, जिंदगानी एकटी.
बस. ऐक की बाबा.
बोल की.
विषय बोलायचा तुला.
बोल.
तुझी जमीन विकायची होती?
हा, विकायची.
काय कसा भाव काय?
काय जगात 35 मी चालू आहे, आपली 20 गेली तरी चालतंय.
यार एवढा भाव असतोय का?
मला बी आहे का नाही काय?
नाही नाही, एवढा भाव नाही भेटू शकत. कारण एक जण आहे, मला तो बोललाय, म्हणला मला मला जमीन घ्यायची, पोराच्या नाव करायची ना.
मला पण ऍडमिशन घ्यायचंय पोराचं, बघ देतो जमवून.
तुझं नको माझं नको, आपण काय करू, मी तुला एक 15 लाखापर्यंत तुमच्या जमिनीचा निलाव देतो करून मी.
बघ काय होतं.
चालतंय.
हा.
हा, मला फोन कर, मी त्याला कागदपत्रे जमा करायला होतो.
हा.
ए ओम्या कुठे आहे रे? अरे आपला सकाळी विषय झालता ना, हा त्या विषयावरती तुला बोलायचंय. हा ये आपल्या कट्ट्यावर नेहमीच्या. ठीक आहे, ऐक ना, सविस्तर काय असेल ते समोर बोलू आपण. ठीक आहे, चालतंय, ओके.
थकलेल्या पायाखाली
बोल ना भाऊ.
ते बॉस माझं बोलणं झालंय.
बोल काय म्हणतो? हा.
बॉस म्हणलं काय पण करून आपल्याला जमीन ती पाहिजे.
बर.
बॉसने मला काय पण करून ती जमीन घ्यायला लावली. मी तुझ्यावरती सोपवली जबाबदारी. काय पण करून मला जमीन ह्या 2 दिवसात पाहिजे.
ऐक भाऊ भाऊ आपले
म्हणजे कसा व्यवहार करायचा ते तुझ्या पद्धतीने तू व्यवहार कर.
ऐक की, आपल्याला का असा बकरा भेटलाय, त्याला काय विषय, त्याला त्याच्या पोराचं ऍडमिशन घ्यायचं, लय गरीब आहे ती, त्याला त्याची जमीन विकणंच भाग आहे.
हा. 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 हा.
असा बकरा गावलाय आपल्याला, काळजीच करू नको तू.
ठीक आहे, चालतं, काय अडचण नाही.
हा, विषयच नाही.
काय कर, उद्या त्याला डायरेक्ट कागदपत्र घेऊन ये.
बर.
बॉसला मी पैशावर बोललो सर्व, आम्ही कॅश देतो, सहाय्य करतो आणि त्याचा त्याला विषय आपण मार्गी लाव.
काहीच अडचण नाही, काहीच अडचण
विषय काय पण बॉसला मला नाराज करून जमणार नाही. काय पण करून बॉसच्या पोराचा बड्डे त्याला 5 एकर नाव पाहिजे मला या 2 दिवसात.
नाही, बरोबर आहे. चालतंय, नको काळजी.
कसं करायचं?